कुठेतरी एखादा OPD असायची.
हं.
आज जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक गल्लीत एक दवाखाना, एक मेडिकल फुल चालतंय.
गावाकडची लोकं जास्त आयुर्वेद वापरतात.
हं.
शहरातले लोकं जास्त मॉडर्न मेडिसिन डिपेंड राहतात आणि त्यामुळेच कदाचित म्हणजे लोकं मरत नव्हते तेव्हा.
जवळजवळ 5000 वर्षापूर्वी जे लिहून ठेवलेले जे काही ग्रंथ आहेत, यामध्ये ह्या सगळ्या साथीच्या आजारांचा उल्लेख आहे.
हं. हं. सर, आयुर्वेद आहे ना आपला, तो जो रूट कॉज आहे त्यावर काम करतं. जो आपला मॉडर्न मेडिसिन आहे ना, ते जे क्रोनिक डिसीज आहेत त्यांना ते लॉंग टर्म पर्यंत घेऊन जातं. म्हणजे लोकांना आजकाल आहेत ना रोजच्या गोळ्या चालू आहेत, पण आयुर्वेद तसं करत नाही.
हो.
ते काय करतं की रूट कॉजवर काम करायचा प्रयत्न करतं आणि कसा तो आजार थांबवता येईल हे बघतं. तर असा काय डिफरन्स आहे आयुर्वेदामध्ये आणि आपल्या मॉडर्न मेडिसिन्समध्ये की ते आयुर्वेदाला जमतं की रूट कॉजवर काम करणं?
येस. पहिल्या काळात कसं होतं, की लोकं 100-100 वर्ष अगदी हेल्दी लाईफ जगली. कारण आयुर्वेद वापरायचे लोकं. हे 50 वर्षात काय झालं, अँटीबायोटिक इंडियामध्ये आलं.
हं.
तशी ही हेल्थ इंडस्ट्री खूप जोरात वाढायला लागली. आत्ताही लोकांची मानसिकता काय आहे, की फक्त लक्षणावर काम करायचं, काय दुखलं का पटकन गोळी खायची, इन्स्टंट रिझल्ट पाहिजे. परंतु त्याचे किती साइड इफेक्ट शरीरावरती होतात.
बरोबर.
त्याच्याबरोबर तुम्हाला गोळ्यांचे डोसेस वाढत चाललेत किंवा आयुष्यभर गोळ्या खायची वेळ आली. तर हे सगळं कारण मुळावर कोण काम करतच नाही. आणि आयुर्वेदा जे आहे 5000 वर्षापासून जी आपली परंपरा आहे, की पंचमहाभूतापासून शरीर बनले आपलं, तर त्याच पद्धतीने त्याची ट्रीटमेंट करून झालेला आजार, झालेला शरीरामध्ये बिघाड म्हणजे निदान, निवारण आणि नवजीवन ही जी संकल्पना आयुर्वेदा हे घेतं, याच्यामध्ये मग आयुर्वेदिक औषधं देऊन त्याच्या रूट कॉजवर काम केलं जातं.
ओके. म्हणजे 5000 वर्षापासूनचा जो आपला वारसा आहे तो सगळा आपल्या आयुर्वेदामध्ये आहे.
हो. कोरोनामध्ये आपण पाहिलं, कोरोनामध्ये अगदी पैसे होते लोकांकडे, हॉस्पिटल होते, तरी पण तीच लोकं जगली ज्यांनी सुरुवातीपासून आयुर्वेद चा वापर केला, त्यांची इम्युनिटी चांगली राहिली.
बरोबर.
भले मग तो गरीब का असेना, पण तो जगला. आणि मोठे-मोठे लोकं पैशावाली की जे असे डिपेंड होते प्रत्येक वेळेस इंग्लिश औषधावरती किंवा छोट्या-छोट्या गोष्टीसाठी औषध वापरायचे, त्यांची इम्युनिटी कमी झाल्यामुळं ऑटोमॅटिकच जे आपण आज कोरोनामध्ये प्रत्येकाच्या समोर तो विषय आहेच.
बरोबर, बरोबर. आता तुम्ही म्हणतात की जसं की गावाकडची लोकं जास्त म्हणजे आयुर्वेद वापरतात, शहरातले लोकं जास्त मॉडर्न मेडिसिन्सवर डिपेंड राहतात आणि त्यामुळेच कदाचित आयुर्वेदाच्या वापरामुळं गावाकडे तेवढा डेथ रेट नव्हता आणि म्हणजे लोकं मरत नव्हते तेवढी.
हं. हां. येस. हां. नव्हते. हो.
तोच डिफरन्स होता का आयुर्वेदा, जो की शहरामध्ये लोकं होते आणि त्यांनी तो घेतला नाही आणि त्यामुळे कोरोनासारखे आजार त्यांना लगेच लागण झाली.
येस. मेन काय आहे, जवळजवळ 5000 वर्षापूर्वी जे लिहून ठेवलेले जे काही ग्रंथ आहेत, यामध्ये ह्या सगळ्या साथीच्या आजारांचा उल्लेख आहे, की तुम्ही एक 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 आजार तो येणारच आहे.
हं. हं.
बाहेरची जी आक्रमणं आहेत, ही होत राहणार आहे व्हायरस, बॅक्टेरियाची. परंतु याला एकच ढाल आहे तुमच्याकडं, ती म्हणजे रोगप्रतिकार शक्ती.
बरोबर.
मग ही रोगप्रतिकार शक्ती जर टिकवायची तर तुम्हाला एकतर आयुर्वेद पाहिजे, आहार, विहार, विचार आणि आयुर्वेदिक औषधं, त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या.
बरोबर.
परंतु आज काय झालंय, प्रत्येकजण इन्स्टंट, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इन्स्टंट रिझल्ट पाहिजे, परंतु त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट अख्ख्या जगाला माहीत झाले.
WHO काय सांगतो, की तुम्ही तुमच्या आजारपणापेक्षा निरोगीपणावर काम करा. कारण का, की जर ह्या गोळ्या खाऊन खाऊन जर आज आपण पाहिलं, की गोळ्यांचे डोस वाढत चाललेत प्रत्येक वेळेस. आणि ह्या गोळ्यांचे डोस जर वाढत गेले तर ऑब्व्हियसली याचे साइड इफेक्ट होतात.
बरोबर.
आणि जर खरोखर त्यांनी जर आजार बरा होत असेल या मॉडर्न मेडिसिननी, तर 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी त्या गोळ्या बंद झालेल्या पाहिजेत ना.
<chuckles>
पण त्याचे डोसेस वाढत चाललेत. तर हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
खरंच. आता सर आपण बघतो की गोळ्यांचे डोसेस वाढत चाललेत आणि ऍक्च्युअल मध्ये हे डोसेस वाढण्याचं कारण काय? म्हणजे खरोखर त्या व्यक्तीला गरज आहे म्हणून डॉक्टरांनी दिलेत की आपलं असंच औषधं खपवायची म्हणून त्याला एक लॉंग टर्म मध्ये द्यावे आणि मग आपला कंटिन्यू जे आपण म्हणतो ना पेचेक येत राहतो तसा कंटिन्यू आपल्याला एक सबस्क्रिप्शन लागेल की ह्याला ही गोळी दिली त्याचा आता सबस्क्रिप्शन झालंय.
हं, हं. हो, हो. अगदी, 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 अगदी.
हा?
तसंच आहे. व्यावसायिक दृष्टिकोन आहे याच्या पाठीमागं. दुसरी गोष्ट काय होतं, आपलीच माणसं ह्याला बळी पडतात. कारण सेकंड ओपिनियन माणसं घेत नाही. पूर्ण विश्वास ठेवतात डॉक्टरवरती. आता फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं, की आता एक राम आणि श्याम 2 माणसं आहेत. दोघांनाही शुगर आहे आणि त्यांनी एक 400च्या आसपास शुगर आहे. एक माणूस काय करतोय, आयुर्वेदाप्रमाणे काही औषधं खाऊन वॉकिंग, व्यायाम करून येतो. त्याची शुगर 200 झाली. आणि एक काय करतो, ती गोळी खातो. कुठली तरी इंग्लिश गोळी मेटफॉर्मिन खाणार आणि त्याची शुगर त्याची पण 200 झाली. पण ह्याची ती 200 कमी झाली, हे कुठे गेली? पूर्ण शरीरात साचली. आणि गोळ्यांची डिपेंडेबिलिटी वाढत चालली. मग थोड्या दिवसांनी काय होतं, परत 400ची शुगर 450 झाली, की त्याची डॉक्टर काय करणार, फक्त रिपोर्ट बघून गोळ्यांचे डोस वाढवणार. आणि याला रेजिस्टन्स म्हणतात. हळूहळू शरीर काय करतं, मागणी वाढवतं.
बरोबर.
कुठल्याही गोष्टी तुम्ही ज्यावेळी एखादी गोष्ट शरीराला सवय लावता, हळूहळू त्याची मागणीच वाढत राहते. मग ह्या गोळ्यांचे डोसेस वाढत राहतात. पण ह्या गोळ्यांच्या डोसेस बरोबर तुमच्या शरीरावरती होणारे दुरोगामी साइड इफेक्ट, इव्हन किडनी किंवा डोळ्यांच्या ज्या तक्रारी आहेत, आज 70% आजार हे तुमच्या डायबिटीजमुळे, इव्हन डायबिटीजपेक्षा पण तुम्ही जे ट्रीटमेंट त्याच्यासाठी घेता आणि जे शरीराची आज नासधूस चालली, ते ह्या सगळ्या गोळ्यांमुळेच आहे या गोष्टी.
बरोबर. आता आपले जे आजी आजोबा होते ते आपल्याला नेहमी म्हणतात की यार आम्ही जेव्हा लहान होतो ना तर आमच्याकडे दवाखान्यात नसायचे, <chuckles> आम्ही काही दवाखान्यात जायचोच नाही.
हं. हं. असायची. बरोबर आहे.
पण आता त्यांची नातू किंवा त्यांची पोरं आहेत हे रेग्युलर चेकअप करतात आणि रेग्युलर चेकअप करणं चांगली गोष्ट आहे, पण रेग्युलर दवाखान्यात असतात म्हणजे थोडं काही प्रॉब्लेम झाला का लगेच दवाखान्यात जा.
बरोबर आहे.
आणि कदाचित बऱ्याच वेळा त्या आजाराचं कारण पण नसतं जास्त, आपणच कॉन्शियस होतो.
येस.
कारण मला लक्षात येत नाही की वाढत्या लोकांकडे पैसे आहेत का जास्त कॉन्शियसनेस आहे हेल्थ रिलेटेड म्हणून की आपलं असंच डॉक्टरकडे जायची सवय लागली, काय झालं तरी पटकन जाऊन आपण बघून येऊया.
हं. हं. यात काय झालं, एक मानसिकता एक प्रवाह आहे लोकांचा. थोडंफार जर काय झालं, की लगेच आपलं स्वतःला असू दे, आपल्या मुलांना दवाखान्यात घेऊन जायचं आणि ट्रीटमेंट करायची. तुम्ही जर पाहिलं, जसं लहानपणी कुठेतरी एखादा OPD असायची. आज जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक गल्लीत एक दवाखाना, एक मेडिकल फुल चालतंय.
आज किराणा मालापेक्षा मेडिकल मोठे मोठे झालेत सगळे. आणि वस्तुस्थिती ही प्रत्येकाने याचा विचार करणं गरजेचं आहे किंवा प्रत्येक आजाराला खरोखर औषधाची गरज आहे का? तुम्ही जर शरीराला पहिलं सर्दीचं एक्झाम्पल घेतो मी. पहिलं जर सर्दी झाली लहानपणी आपल्याला, कुठं काही गोळ्या औषध होते, 3 दिवसांनी आपोआप सर्दी जायची. किंवा जर ताप आला कधी तर घरगुती औषध आपल्याला कुठं तुळस आहे, कुठंतरी अशा गोष्टी आपल्या घरचे बरेच आजीबाईच्या बटव्यातून द्यायचे आणि लोक बरे व्हायचे. आता काय झालंय की आई वडिलांना मुलगा, फॉर एक्झाम्पल एक छोटा मुलगा आहे, त्याला लगेच घेऊन जाणार दवाखान्यात. दवाखान्यात घेऊन गेलं की डॉक्टर अँटीबायोटिक दिलं, त्याची आतडी अजून कमजोर होणार, त्याची अजून इम्युनिटी कमी होणार आणि दर महिन्याला तो आजारी पडणार. हे रोटेशन असंच आहे ना, सुरू झालंय असं. पण याच्यापेक्षा त्याच्या रूट कॉजवर जर काम केलं की मुलाचं खरोखर त्याचा पाण्याचा इंटेक, त्याचा आहार आहे का व्यवस्थित, तो स्ट्रेस घेतोय का सारखा, त्याची झोप होते का पूर्ण, तो पाणी किती पितोय, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्याची इम्युनिटी वाढेल ना. आज पहिलं तर 30-35 वर्षापर्यंत काही आजार येतच नव्हते. आता 10-12 वर्षाच्या 15 वर्षाच्या मुलाला आम्ही आता प्रॅक्टिसमध्ये बघतो कॅन्सर आहे, डायबिटीज आहे, डोळ्याला चष्मे लागले, वजन वाढले, लक्षात राहत नाही, किती कंप्लेंट येते.
बरोबर.
मग ह्या सगळ्या मॉडर्न मेडिसिननी कव्हर होण्यासारख्या आहेत का? त्याचं पुढचं भवितव्य काय, ह्या गोष्टीचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आणि मी पर्सनली बघितलं की मी स्वतः जेव्हा आजारी पडतो ना, तर आजारी पडायचे थोडेसे आपल्याला बारीकशी लक्षणं दिसतात की घसा दुखणं आणि सर्दी थोडीशी व्हायला सुरू होते.
बरोबर आहे. हो, हो, हो.
आणि मग मी दवाखान्यात जेव्हा जातो, आज पूर्ण आजारी पडायच्या आधी, ताप यायच्या आधी, तर तो काही थोड्याशा औषधं लिहून देतो जे की नेहमी सेमच असतात, ॲजिथ्रोमायसिन किंवा आपली पॅरासिटामॉल ते देतात आणि थोडेफार पैसे घेतात आणि मग मी बरा होतो.
हं. हं. बरोबर. हो. हो, हो, हो. बरोबर आहे. पॅरासिटामॉल. हो, हो. हं.
पण ती सवय लागते मला सारखी, पुढच्या महिन्यात पण मला तीच सवय लागते. मी बऱ्याच वेळा डॉक्टरांना पण विचारतो की जर सारखं सारखं एकच गोष्ट होणार आहे, तुम्ही मला चेक करतो मी की कुठले औषध देतात, कुठले औषध देतात, तर सेम औषध असतात.
हो. हां. बरोबर. येस.
तुम्ही मला असं काहीतरी की द्या ना की जे मला कंटिन्यू म्हणजे त्या आजारापासून प्रिव्हेंट करेल.
येस. आता हे तुम्हाला कोणीच देऊ शकत नाही, तुम्हालाच शोधायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे. कारण जे काय आहे आयुर्वेद आहे. म्हणजे आयुर्वेद फक्त औषधच नाही, आयुर्वेद आहे त्या बघा म्हणजे आहार, विहार, विचार आणि आयुर्वेदिक औषधी या 4 टप्प्यात आयुर्वेद काम करतं. आयुर्वेदिक औषध हा शेवटचा टप्पा आहे, पण त्याच्या आधी आहार, विहार, विचार तुमचा जो आहे, तुम्ही दर महिन्याला जर आजारी पडत असाल तर तुम्ही तुम्ही ऑब्झर्वेशन करा की बाबा माझ्या खाण्यापिण्यातून मला सगळा माझा सकस आहार चाललाय का, मी खूप जागरण करतो का, मी खूप मोबाईल वापरतो का, मी खूप स्ट्रेस घेतो का, माझं पोट चांगलं साफ होतंय का, दिवसभरामध्ये मी मोजून खरोखर 3-4 लिटर पाणी पितो का, किंवा मी थोडं मोकळ्या हवेत फिरायला जातो का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करा. ज्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्यात काहीतरी मिस होतंय, हेच आयुर्वेद सांगतं की त्या गोष्टी तुम्ही पहिला रिपेअर करा. आज WHO ने काय सांगितलंय की भारतामध्ये 85% लोक ही बॉर्डरवर आजारी आहेत. बॉर्डरवर म्हणजे काय की जिथं त्याला कुठेतरी आता थायरॉइडची सुरुवात झाली, पोट साफ होत नाही, डोकं दुखतं, ऍसिडिटी आहे, आत्ताच जॉईंटची सुरुवात झाली आणि हेच लोकांनी दवाखाने भरले ना.
खरोखर यांना गरज नाही या औषधाची. मी म्हणतो 15%, 10-15% लोकांना खरोखर इमर्जन्सी गरज लागते, त्यांना हॉस्पिटलायझेशन असेल, औषधं असतील, सर्जरी असेल. पण हे 85% लोक जे आहेत ना आजूबाजूला आपल्या, ह्यांनीच हॉस्पिटल भरले आणि ह्यांनीच ही इंडस्ट्री मोठी केली. परंतु ठीक आहे, इन्शुरन्स आहे, तुमच्याकडे पैसे आहेत, ह्या बाबी वेगळ्या आहेत, परंतु हे साईड इफेक्ट तुम्ही डोळेझाक करून चालणार नाही.
पण कदाचित सर आपल्या कॉन्व्हर्सेशनमुळे आपले जे आता जे प्रेक्षक आहेत त्यांच्या मनात असा प्रश्न पडू शकतो की अरे हे तर म्हणतात दवाखान्यात जाऊ नका, हे तर म्हणतायत की सेल्फ मेडिकेशन करा, पण जे मॉडर्न मेडिसिन आहे किंवा जे आपलं ॲक्च्युअल मेडिकेशन आहे ते काय सांगतं की prevention is always better than cure.
Yes yes.
मग अशी कुठली सिच्युएशन आहे की त्यावेळी आपण दवाखान्यात जावं आणि आपल्याला समजावं की अरे ह्याच्यासाठी गरज नाही दवाखान्यात जायची आणि ह्याच्यासाठी आपल्याला जायलाच पाहिजे?
हां, हां. बरोबर. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे ॲज पर आयुर्वेदा की तुमच्या रोगप्रतिकार शक्तीवर तुम्ही काम करा. रोगप्रतिकार शक्ती म्हणजे काय, आपण हा विषय खूप महत्त्वाचा आहे म्हणून घेऊ एक मिनिटात. रोगप्रतिकार शक्ती म्हणजे तुमच्या जेवढी काही आज एखादा भारत देश असो की कुठला, बाहेरची जी परकीय आक्रमण होत असतात याला कोण थांबवतं? एक आपली डिफेन्स सिस्टम आहे. तसे प्रत्येक शरीराची एक डिफेन्स सिस्टम आहे की जी काय करते, येणारी बॅक्टेरिया, व्हायरस, जे काही असे साथीचे रोग ह्याला डिफेन्स करत असते. मग ही कधी डाऊन होत तुमची, की ज्यावेळी तुम्ही लाईफस्टाईल तुमचा बदल झालाय, तुम्ही बाकीच्या मग सांगितल्याप्रमाणे, मग ह्याला जर तुम्ही काम केलं तर 90% आजार येणारच नाही तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये. इव्हन त्यातून तुमच्या जर एखाद्या मोठ्या क्रोनिककडे तुम्ही गेले तर हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे. परंतु छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी अशा खूप काही आजार असतात की थोडं काही वाटलं का दवाखान्यात जायची जी मानसिकता आहे ही मात्र बदलणं गरजेचं आहे. आणि कधी कळतं, रोगप्रतिकार शक्ती कमी झाली आपली, सारखा स्ट्रेस येतो आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीचा, थकवा जाणवतो, पोट साफ होत नाही, सारखा चिडचिडपणा आपल्याला जाणवतो. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला लक्षात येतं की आपली इम्युनिटी कमी झाली. मग याच्यावर आहार, विहार, विचार या सगळ्या गोष्टीवर काम करून आपण आपली परत आपली रोगप्रतिकार क्षमता बूस्ट करू शकतो.
आपल्याला बरेच आपले आई वडील सांगत असतात की तुझं पोट साफ हवं, तू नियमित वेळेत जेवत जा, वेळेत झोपत जा, तर तुझं पोट साफ होईल.
हां, बरोबर. हां,
तर असं म्हणतात की पोटामध्ये तुमचे सगळे आजार दडलेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे कितपत बरोबर आहे सर?
100% बरोबर आहे. शरीरामध्ये सगळ्यात मोठी जी सिस्टम आहे, डायजेस्ट सिस्टम आहे आपली. पोट साफ तर सगळे आजार माफ असं म्हणतात आयुर्वेदामध्ये. कारण काय होतं की ज्यावेळेस आपण एखादा अन्न इंटेक करतो तर 3 टप्प्यामध्ये ते आपल्या शरीरामध्ये जात असतं. पहिल्यांदा चावून त्याला परत डायजेस्ट करणं आणि ऑब्झर्प्शन करणं. ऑब्झर्प्शन काय करणं की शरीरामध्ये लागणारे सगळे व्हिटॅमिन, मिनरल्स, पाणी असेल, त्याला लागणारे कार्ब्स असतील, प्रोटीन, हे सगळं बॉडीमध्ये जर मिळालं तरच बॉडी एनर्जेटिक राहील. परंतु जर आपले डायजेस्ट सिस्टमच जर स्ट्रॉंग नसेल तर काय होईल, एक तर डेफिशियन्सी येतील, प्रत्येक ऑर्गनला विकनेस येईल, याचबरोबर तुमची इम्युनिटी कमी होईल, मग ह्यातून सगळे आजार येतात. आणि तुम्ही जर उलटा विचार जर केला, तुमचं जर पोटच जर साफ झालं नाही तिथून जे सुरुवात होते तुमचे छोटे मोठे आतडी, मग पॅनक्रियाज, तुमचं सगळ्याच गोष्टी बिघडायला सुरुवात होते. कारण काय होतं, एखादी गाडी जर आपण प्रॉपर जर सर्व्हिसिंग नसेल केलेली, त्या पद्धतीने आपल्या बॉडीमध्ये मेकॅनिझम आहे की जर सगळं जर डिटॉक्स झालं बॉडी, तर तुमचं जर पोट साफ असेल तर तुमच्या बॉडीमध्ये चांगलं ऑब्झर्प्शन पण होईल, शोषण म्हणजे शरीर घटकामध्ये रूपांतर जे होतं अन्न घटकाचं, हे आपल्या डायजेस्ट सिस्टम मधूनच होतं. यातूनच आपल्याला एनर्जी मिळते, यातूनच आपली इम्युनिटी वाढते. तर ह्याही गोष्टी आहेत. इव्हन जी बॉडी डिटॉक्स, कारण बॉडी इथं ठेवू शकत नाही, पोटामध्ये जर टॉक्सिक असेल तुमच्या तर पूर्ण बॉडीमध्ये पसरवतं. म्हणून यासाठी जर तुमच्या वेळेवर जर पोट जर साफ झालं तर 60-70% आजार अशी येणार नाही शरीरामध्ये. म्हणजे आई वडील जुन्या वेळी जे सांगायचे हे अगदी बरोबर होतं. फक्त आपण आता जरा शिक्षण जास्त झाल्यामुळे बऱ्याच जणांचं आई वडिलांना आपण कॅज्युअली घेतो, परंतु जुन्या काळी जर जी काही पथ्य जर आपण आई वडील आजोबांनी सांगितले जर आजही पाळली तरी आपण हे बऱ्याच आजारापासून वाचू शकतो.
तुम्ही मगाशी असं म्हटलं तुम्ही इम्युनिटीवर काम करा किंवा तुम्ही रूट कॉजवर काम करा आणि ते काम केल्यामुळे तुम्ही क्रोनिक डिसिजेस आहेत त्यांना पण तुम्ही मात करू शकता.
येस,
तर तुम्ही असं काही एक्झाम्पल सेट्स केलेत का? तुमचे जे फाउंडेशन आहे, चॅरिटी फाउंडेशन आहे तुमचं, आणि त्यामार्फत तुम्ही शिबिर्स वगैरे घेता आणि मग अनेक जणांना तुम्ही मदत केली, तर असं कोणाला तुम्ही बरं केलंय का ज्याला क्रोनिक आजार होता पण तुम्ही त्याला तो रूट कॉजवर काम करून कमी करून टाकला?
चॅरिटी फाउंडेशन घेतो हो हो. येस Yes yes. आता आपण सगळ्यात जास्त सध्या जे आजार आहेत डायबिटीज, त्याच्यावर बोलू आपण. डायबिटीज म्हणजे काय आहे की आपल्या शरीरामध्ये इन्शुलिन सिक्रेशन होत नाही. जे बीटा सेल्स असतात आपल्या पॅनक्रियाजमध्ये ते ऍक्टिव्ह नसतात, है ना. हे काहीतरी खाल्ल्यानंतर ऍक्टिव्ह होतात. आता तुम्हाला शुगर डिटेक्ट झाली, डॉक्टर एक गोळी देणार तुम्हाला, ही गोळी काय करते, तुमच्या इन्शुलिनची मात्रा पूर्ण करून टाकते. परंतु हा रूट कॉजवर जर आपल्याला काम करायचं आहे, ह्याने तुम्ही म्हटल्याप्रमाणे गोळ्यांचे डोसेस वाढतात. आम्ही काय करतो, त्याच्या थोडा आहार विहारामध्ये बदल करून त्याची शुगर म्हणजे इन्शुलिनचे हजारो पेशंट आम्ही आतापर्यंत बरे केले. त्यांना गँग्रीन होतं की डॉक्टरने सांगितलं होतं की आयुष्यभर तुला गोळ्या खाव्या लागतील, इन्शुलिनचे युनिट वाढत चालले होते. मग रूट कॉजवर काम करायचं, जे आमच्या चॅरिटीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण बॉडी चेकअप करतो आणि त्याला त्याच्या जेवढे काही ऑर्गन्स आहेत, ऑर्गनची प्रोडक्टिव्हिटी कशी वाढेल आयुर्वेदाच्या माध्यमातून, त्याच्या काही व्यायाम त्याला सांगतो, त्याच्या काही लाईफस्टाईलमध्ये बदल, अगदी छोटे छोटे बदल करून सुद्धा मोठे बदल होतात. असे हजारो पेशंट आमच्याकडे आहेत. इव्हन दुसरं जे एक्झाम्पल आहे की जॉईंट पेनचं आज प्रत्येक घरात 30 नंतर सुरूच झाले जॉईंट पेन. याला आता आधुनिक वैद्यकशास्त्रात काय औषधं आहेत, फक्त पेन किलर आणि कॅल्शियम. परंतु तिथले लिगामेंट, तिथल्या गाद्या झिजल्यात किंवा त्याला व्हिटॅमिन डी नाही, त्याच्या बॉडीमध्ये कॅल्शियम नाही, मॅग्नेशियम नाही, झिंक नाही, त्या रूट कॉजवर काम करतो आम्ही आमच्या चॅरिटी फाउंडेशनच्या माध्यमातून. अशा प्रत्येक आजाराचं एक मूळ असतं, त्या मुळावर जायचं असतं. मग ह्यासाठी आम्ही प्रत्येक पेशंट असेल किंवा प्रत्येक येणाऱ्या माणसाला आम्ही आरोग्य साक्षर बनवायचं आमचं काम आहे.
आणि तसं मॉडर्न मेडिसिन जे आहेत आपले, त्या मॉडर्न मेडिसिन्सचे नवीन नवीन साईड इफेक्ट्स पण आहेत.
बरोबर.
अनेकशे आपण बघतो आजार तर ते ते काम आहे ना, त्या व्यक्तीला बरं करण्याचं जे काम आहे त्या मेडिसिनचं, त्यापेक्षा ते वेगळंच काम काहीतरी करतात.
हं. बरोबर आहे.
किंवा डोसेसचा ओव्हरडोस झाला, एखादी गोळी मागे पुढे झाल्यात किंवा चुकीच्या टायमाला चुकीच्या गोळ्या घेतल्या गेल्या, त्यामुळं लोकांवर इफेक्ट पडतो.
हां. हं, हं, हं. हो, हो, हो.
तर आयुर्वेदाचे असे साईड इफेक्ट्स होतात का?
नाही. आयुर्वेदाचे साइड इफेक्ट का नाही? की आपलं शरीर मगाशी सांगितल्याप्रमाणे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. म्हणजे त्याच कंटेंट वापरून, नॅचरल कंटेंट वापरून आपण आपली औषधं बनवतो, की जे त्याच्या अन्नातून वेळेअभावी, पैशाअभावी तो खाऊ शकत नाही. पहिली लोकं खाऊनच अन्न किंवा जे काही पदार्थ खाऊनच निरोगी राहिली, ते आज मिळत नाही. ते फक्त आयुर्वेद पुरवायचं काम करतं. आणि जे साइड इफेक्ट तुम्ही म्हणता, की जे आता ॲलोपॅथीमध्ये होतात. आता काय होतं, समजा एक मला डायबिटीजची गोळी चालू आहे. मग त्या गोळीची ॲसिडिटी होते म्हणून मला अँटासिड आहे. त्या अँटासिडमुळे माझं डोकं दुखायला लागले आणि त्या डोकं दुखायला लागल्यामुळे मग ती एक गोळी खातोय म्हणून माझे जॉईंट दुखायला लागले. पेशंट शेवटी विसरतो, की मी कुठल्या आजारासाठी सुरुवात केली आणि मी कुठं गेलोय आता. आणि ही सिच्युएशन आहे सध्या, वस्तुस्थिती आहे ही सध्या.
खरं.
पण आयुर्वेद तसं नाही. आयुर्वेद काय करेल, की तुम्हाला साइड इफेक्ट तर नाही, परंतु साइड बेनिफिट खूप देतं. की एका आजारासाठी आपण औषध घेतलं, त्याबरोबर बाकीची तुमची इम्युनिटी वाढेल, बॉडी डिटॉक्स होईल, ब्लड प्युरिफिकेशन होईल, तुम्हाला ऊर्जा निर्माण होईल तुमची आणि यातून ऑटोमॅटिक काही जे आजार भविष्यात येणार आहे, ते सुद्धा निघून जातात. हा एक प्लस पॉइंट आहे आयुर्वेदाचा.
आणि एक सर डेटा होता, आम्ही पाहिला होता की on average a person in urban India, specially in Pune and Mumbai, takes 2 to 3 daily doses.
हां. Yes.
म्हणजे मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये आजकाल प्रत्येक व्यक्तीला म्हणजे ॲव्हरेज 2 ते 3 डोसेस आहेत गोळ्यांचे.
गोळ्यांचे. हो.
हे प्रमाण कसं काय एवढ्या मॉडर्न सिटीजमध्ये एवढ्या सगळी प्रगती करून पण वाढत चाललंय?
आता कसं आहे, विज्ञानही वाढतंय आणि आजारही वाढते सध्या. आता तुम्ही जर 5-6 कंपन्या जर टॉप मोस्ट फार्मा कंपन्या जर पाहिल्या आणि त्याचा जर टर्नओव्हर पाहिला तर करोडोमध्ये आहे आणि हा वाढतच चाललाय. का? तर जुना पेशंट गोळ्या खातोय आणि नवीन अजून ॲड होतोय. ह्याचा विचार करणं गरजेचं आहे, की बाबा खरोखर ही गोळी खाणं गरजेचं आहे का? बीपीची असेल, शुगरची, त्यासाठी आपण काय करू शकतो? तर हा एक अवेअरनेसचा विषय आहे, अभ्यासाचा विषय आहे. प्रत्येकाने याच्यावर विचार केला पाहिजे. आज जर फार्मा कंपन्या जर आपण पाहिल्या तर ह्या दिवसेंदिवस डबल टिबल यांचा टर्नओव्हर होत आणि डॉक्टरला एवढे मोठे मोठे यांचे पॅकेज असतात की ते लिहिण्याचे पॅकेज सगळ्या गोष्टी आहेत. हरकत नाही, प्रत्येकाचा व्यवसाय आहे, परंतु खरोखर गरज आहे का नाही, आपण थोडं अवेअर होणं किंवा थोडासा अभ्यास करणं ह्या गोष्टी गरजेच्या.
आणि ह्याच्यावरच आता आपण बघतो नेहमी की डॉक्टर जेव्हा प्रिस्क्रिप्शन लिहून देतात त्यावेळी त्यांचं काम आहे की हे औषध आहे, तू हे घे.
हं.
आता पॅरासिटामॉल आहे तर त्यांनी पॅरासिटामॉल लिहायचं, तर तो एखाद्या पर्टिक्युलर कंपनीचं नाव लिहितो आणि नंतर ते औषधाचं नाव लिहितो.
हं. हं. बरोबर, बरोबर.
मग असं गरजेचं आहे का की ह्याच कंपनीचं औषध तुम्ही घ्यायला हवं?
की तुम्हाला मला नाही, ते दोघांना गरजेचं आहे ते. ते दोघांचं टायअप असतं त्या गोष्टीसाठी, की ठरलेले ॲग्रीमेंट्स असतात हे. व्यावहारिक दृष्टिकोन असतो याच्या पाठीमागे, की बाबा हेच लिहिल्यानंतर ते त्या बऱ्याच सगळ्यांना माहिती ती गोष्ट, की काय चाललंय सध्या मार्केटमध्ये, की आणि आपल्याकडे कसं आहे, त्याला डॉक्टरांचीच प्रत्येक वेळी चुकी नाही. आज जर आपण पाहिलं तर एखाद्या शिक्षण जर घ्यायचं MBBS तर करोडो रुपये लागतात. डॉक्टर काय करणार, पहिल्यांदा प्रॅक्टिसमध्ये आलं का ते पहिलं वसूल करायच्या मागे लागणार. बरोबर, कमर्शियल झालाय सगळा विषय. परंतु आयुर्वेदामध्ये कसं आहे, अगदी कमी खर्चामध्ये आणि त्याचा खूप मोठा खर्च न झाल्यामुळं किंवा त्याच्या डोक्यात एवढंच असतं की बाबा याला रूट कॉजवर बरा करायचंय. असं तुम्हाला कधी दिसणार नाही की आयुर्वेद आयुष्यभर खातोय माणूस. हळू काही दिवसांनी हळू डोस कमी होतात आणि नंतर काही पथ्य सांगून आम्ही त्याला त्याची लाईफस्टाईल मेंटेन करतो आणि रुटीन चेकअप तुझं मॉनिटरिंग करत करत ह्या गोष्टी तू मेंटेन कर, तुझं हेल्दी लाईफ जग, हे सांगत असतो.
आणि आयुर्वेदाची जी औषधं असतात आपली ती 40 to 50% cheap असतात.
हो.
पण आत्ताच्या जगात विषय काय झालाय, जसं आपण उदाहरण बघितलं की रतन टाटांनी नॅनो काढली होती, पण लोकांनी तिला चीप कार हे टॅग लावून, हा हे गरिबांसाठी टॅग लावून दिली त्यांना की ही चीप कार आहे, ही गरीब लोक वापरतात.
हं. हां, हां, हां. चीप कार, हां, गरिबांची कार. हां,
खरं ती अफोर्डेबल होती. मग तसंच काही आयुर्वेदाबद्दल होत चाललंय का, की कमी पैशात मिळतात म्हणून लोक त्याकडे वळत नाहीत की अरे हे कमी पैशात म्हणजे काहीतरी खराब असेल किंवा गरीब लोक आहेत तेच फक्त घेऊ शकतात.
हां. हां, हां. आत्ता माइंडसेट बदललाय लोकांचा, की आता माणसं विचार करायला लागलीत की बाबा ह्याचे साइड इफेक्ट खूप व्हायला लागले, कारण जाणवायला लागले, आता स्वतः अनुभवले ते सगळे. आता लोकं आयुर्वेदाकडे वळालेत. परंतु तुम्ही म्हटल्याप्रमाणेच बाबा स्वस्त म्हणजे खराब ही मानसिकता काही लोकांची आहे पण बदलायला लागली. म्हणजे आम्ही 20 वर्षापूर्वी ज्यावेळी प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळी आम्ही सांगायचो की एक वेळ अशी येईल की अख्खं जग आयुर्वेदाला अंगीकारेल, आणि आज ती वेळ आलेली की आता लोक हळूहळू का होईना, ठीक आहे क्रोनिकमध्ये असेल तिकडे जातात दवाखान्यात, परंतु आजही लोक आता आयुर्वेदाकडे वळायला लागले. टर्नओव्हर जर पाहिले आयुर्वेदिक कंपनीचे असतील किंवा जागतिक जर आज आपण जर आपला आलेख पाहिला तर आता वाढायला लागला, म्हणजे अवेअरनेस आता व्हायला लागलाय.
पण काय होतं की जिथे पैसे असतात तिथे गोष्टी बिघडतात. मग तुम्हाला आयुर्वेदाचं भविष्य कसं वाटतं की आत्ता ठीक आहे, आत्ता लोक कमी आहेत म्हणून कदाचित आपण बोलू शकतो की मॉडर्न मेडिसिन्स पेक्षा आयुर्वेदा चीप आहे, पण चीप म्हणण्यापेक्षा अफोर्डेबल आहे असं म्हणू शकतो.
हां. हं. हां. हं.
पण जसं जसं पैसे वाढत जातील, जसे लोक आयुर्वेदाकडे जेवढे वळतील तेवढाच बिझनेस वाढणार.
हं.
आणि तुम्ही जसं मागाशी म्हटलात की त्यात डॉक्टरांची चुकी नाही, त्याला तेवढं हॉस्पिटल बांधायचं, त्याला तेवढं स्टाफ आहे, मग ह्या कारणामुळे त्या मेडिसिन्सचे जे रेट्स आहेत ते वाढत चालले.
हं.
मग तुम्हाला आयुर्वेदाचं भविष्य कसं वाटतं? त्याचे पण काही वर्षामध्ये रेट्स वाढत जातील.
आयुर्वेदामध्ये ना प्रोसेस कमी असतात. प्रोसेस कमी आहेत आयुर्वेदामध्ये, की त्याचा चेकअप म्हणा किंवा अगदी नाडी बघून सुद्धा लोकं आजार सांगतात आणि औषध देतात. की त्याच्यामधला जो काय म्हणतो आपण की खर्च जो आहे हा कधी वाढणार नाही. हां, रॉ मटेरियलचे कॉस्टिंग वाढतात, त्याची मागणी पुरवठा हा येतोच. तरी पण जर आपण विचार केला की जर आयुष्यभर एखादी गोळी खाण्यापेक्षा 3 महिने 6 महिने जर गोळ्या खाऊन जर आपण बरं होत असो तर ॲव्हरेज काढलं किंवा कॅल्क्युलेशन काढलं तर 100% त्याला ते स्वस्तच पडतं, कारण बचत तेवढी होते त्याची, भविष्यात पण येणारे आजार बरेच वाचतात.
बरोबर. आणि सर तुम्ही स्वतः पुण्यामध्ये राहता आणि डेटा सांगतो की पुण्यामध्ये जास्त लोक आयुर्वेदिक साईडला वळलेली आहेत rather Than Mumbai.
yes. Yes.
मुंबईमध्ये सगळे अर्बनायझेशन जास्त आहे आणि सगळे लोक मॉडर्न मेडिसिन्सवर बिलीव्ह करतात, पण पुण्यामध्ये तसं नाही.
हां.
पुण्यामध्ये जास्तीत जास्त लोक हे आयुर्वेदाकडे वळत चाललेत हळूहळू.
बरोबर आहे.
तर तुम्हाला असं ऑब्झर्व झालंय का?
हो, कारण आता बऱ्याच मोठ्या-मोठ्या हस्ती आयुर्वेदामध्ये पुण्यामध्ये होऊन गेल्या, की ज्यांनी ह्यासाठी काम केलं, आयुष्य वेचलं, की आयुर्वेदाला पुढे आणण्यासाठी. निसर्गोपचार तज्ञ असतील, आयुर्वेदिक डॉक्टर आता जीव तोडून काम करतात, लोकांना सांगतात. आम्हीच आतापर्यंत जवळजवळ 9 लाख लोकांना चेक केले, 4-5 हजार कॅम्प आम्ही घेतले. ह्याच्यामध्ये आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करायचा. यांनी काय होतं, हळूहळू आणि लोकांना आता महत्त्व पटायला लागले, की बाबा एखाद्या ह्या गोळ्या खाण्यापेक्षा आपण ह्यातून कसं बरं होऊ शकतो आणि आपल्या परिवाराला वाचू शकतो. इव्हन पुण्याचंच नाही की आता पूर्ण भारतभर एक मिशन चालू आहे सध्या, की आयुर्वेदालाच लोक आता जर खूप क्रोनिक असेल तरच किंवा आता आयुर्वेदाकडे लोक आता वळायला लागले.
आणि आयुर्वेदाचा एक ऍडव्हान्टेज पण आहे की ते दोषांवर काम करतं.
हो, हो, हो.
वेगवेगळे जे पित्त दोष असतील त्या सगळ्या दोषांवर ते काम करतं आणि त्या पर्टिक्युलर पर्सनला त्या हिशोबाने ट्रीट करतं.
बरोबर आहे. Yes, yes,
modern medicine कसं करतं, सगळ्यांना सेम धरतं आणि त्यानुसार काम करतं. पण आयुर्वेद हा प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने काम करतो.
yes, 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 yes.
ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की किती रिअलिस्टिक आहे?
कसं असतं, मी दवाखान्यात गेलो, मला सर्दी झाली, डॉक्टरने एक सिनारेस लिहून दिली मला, मला बरं वाटलं. हे झालं लक्षणावर काम. बरोबर. पण माझी कफ प्रकृती बिघडलेली आहे, है ना? आणि ही पुन्हा पुन्हा बिघडू नये म्हणून आयुर्वेद काम करतं. लक्षणावर मुळावरती हा फरक आहे. जसं की आता समजा तुमच्या शरीरामध्ये वात वाढला तर सगळे हाडांची दुखणी होणार तुमची.
बरोबर.
कफ वाढला तर सगळे रेस्पिरेटरी म्हणजे श्वसनाचे आजार, ते सगळंच आलं. आणि पित्त जर वाढलं तर पोट आणि स्किनचे आजार होतात. आता ह्याची लक्षणं वेगळी असतात, ह्याचा रूट कॉज वेगळा असतो. मग आयुर्वेद काय करतं की बाबा तुमचं काय वात बिघडलाय का पित्त बिघडलंय, कफ बिघडलाय, हे बघून त्यावर जर काम केलं तर काय होईल, पुन्हा येणारा आजार भविष्यात येणार नाही. हा एक फरक आहे दोन्हीमध्ये, लक्षणावर आणि मुळावरचा.
तर आयुर्वेदा पण आहे ना, पेन मॅनेजमेंट करायचे तर आपल्याला मॉडर्न मेडिसिन काय सांगतं, गोळ्या घ्या.
हां. हां.
पण आयुर्वेदा तसं नाही करत, तुम्हाला मसाज सांगतं, इतर वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायलाच लावतं.
हं. हो, हो, हो.
म्हणजे बाहेरून पण काम करतं, आतून पण काम करतं.
Yes, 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 yes.
तर त्याबद्दल तुम्ही सांगू शकता?
यामध्ये कसं आहे सर, की पहिल्यापासून जी एक प्रोसेस आहे आयुर्वेदाची, की तुमची बॉडी शोधन आणि शमन, म्हणजे तो तुमचा आजार घालवायचा आहे आणि ते डिटॉक्स करायची बॉडी. कारण कसं असतं की एखादी गोष्ट ज्यावेळी शरीरामध्ये तुम्ही डिॲक्टिव्हेट करता, म्हणजे एखादी वेदना मारता, तिथं मेद तयार होतो. त्याला बाहेर काढणं पण गरजेचं आहे. तिथंच जर राहिलं तर वेगळा आजार तयार होतो. हेच झाले ना सध्या औषधाने. मग आयुर्वेद काय करतं की तुम्हाला एखादा आजार आला, तो पूर्णपणे बाहेर काढायचा बॉडीतून आणि मग त्या प्रोसेस एक आहे. पंचकर्म असेल, मसाज आहे किंवा बॉडी डिटॉक्स आहे, मेडिटेशन आहे, व्यायाम आहे, अन्न उपवास सांगितलेत आपल्या आपल्या आयुर्वेदामध्ये. त्या प्रत्येक गोष्टीला काही ना काही महत्व आहे की जे रूट कॉजवर जाऊन काम करतं प्रत्येक गोष्टीचं. समजा तुम्ही सारखं सारखं तुम्हाला ॲसिडिटी होते, सारखं सारखं तुमचं पोट बिघडतंय, एक दिवस तुम्ही उपवास करून बघा. तुम्ही अगदी छोटं काहीतरी अगदी किंवा उपवास किंवा अर्ध उपवास, तरी तुम्हाला जो आराम मिळेल ना, हा अँटासिडने किंवा तुम्ही कॉन्स्टिपेशनच्या गोळ्या खाऊन नाही मिळणार. रूट कॉजवर काम करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पेन मॅनेजमेंट असेल किंवा कुठलाही आजार मुळावर जर घालवायचा आहे तर तुम्हाला आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या काही पद्धती आहेत, याला फॉलो करणं गरजेचं आणि सोप्या साध्या पद्धती, खूप रॉकेट सायन्स काय नसतं याच्यामध्ये.
आता काही दिवसांपूर्वी व्हिडिओ बघितली तुमची आणि आपल्या ऑडियन्सने बऱ्याच जणांनी बघितले असेल की ते एका निमगाव भोगी म्हणून एक गाव होतं.
हं. हं. हो, हो.
त्या गावामध्ये तुम्ही जाऊन तिकडे काहीतरी सांडपाण्याचा एक प्रॉब्लेम झाला होता आणि तिथल्या लोकांना थोडी बाधा झाली होती आणि त्यांना तुम्ही हेल्प केली होती.
विषय. हां. हो, हो.
तर आपण जर बघितलं तर ह्या जे मॉडर्न मेडिसिन आहेत ते बनतात कुठं? फॅक्टरीजमध्ये.
फॅक्टरीजमध्ये.
ते काम करतात लोकांना वाचवायचं, पण त्याचं बाय प्रोडक्ट आहे ते लोकांना त्रास देण्याचं काम करतं.
हं. त्रास देण्याचं काम करतात.
मग आयुर्वेदाच्या फॅक्टरीज आहेत त्या असं काही करतात का काम?
हो. नाही, आयुर्वेदामध्ये काय म्हणतो, बाय प्रॉडक्ट खूप कमी निघतं किंवा ते हॅझार्डस नसतं. जिथं केमिकलचा वापर होतो, केमिकलचा वापर. समजा एक मला गोळी बनवायची आहे, त्यासाठी मी प्रिझर्वेशन वापरतोय. त्याला काय म्हणतो, त्याला जर बनवायचं पॅकेजिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा केमिकल वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो. परंतु आयुर्वेदामध्ये ज्या काही पद्धती आहेत सध्या, म्हणजे प्रत्येकाला माहिती की आयुर्वेद जे बनवतात वैद्य लोकं बनवतात किंवा फॅक्टरी इव्हन असतील, तर इथं त्या मानाने त्याच्यातून निघणारं बाय प्रॉडक्ट किंवा वेस्टेज मटेरियल आहे, हे खूप कमी प्रमाणात साइड इफेक्ट करतं.
आणि I hope की आपली जी ऑडियन्स आहे आणि आपली येणारी जी इंडियन जनरेशन आहे ती आयुर्वेदाला जास्त फोकस देईल, ना की आपल्या पूर्वजांनी सगळं ज्ञान आपल्याला आतापर्यंत दिलंय त्याला ते दुसऱ्या दृष्टिकोनातून बघतील की अरे हे तर तेवढं चांगलं नाहीये किंवा हे एवढं मॉडर्न नाहीये, आत्ताचं मॉडर्न सायन्स हे खूप आधुनिक आहे आणि त्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे, असं त्यांचा थोडासा पर्स्पेक्टिव्ह चेंज व्हायला पाहिजे.
हं. येस. दिलंय. हो.
तर तुम्ही सर जाता जाता आपल्या ऑडियन्सला असा काही मंत्र सांगा किंवा असं काही तुम्ही आपल्या ऑडियन्स सांगू शकता जेणेकरून त्यांना रूट कॉजवर काम करायला हेल्प होईल.
येस, नक्कीच. येस. ॲक्चुअली बरोबर प्रश्न आहे हा. कारण सध्या ज्या पद्धतीने आजार वाढत चाललेत, इंडिया ज्या पद्धतीने चाललाय, लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत जे आजार प्रॅक्टिकल आम्ही आज बघतोय, तर एवढं वाईट वाटतं की आज पुढं भविष्य काय आहे प्रत्येकाचं. मग यासाठी काय करावं लागेल आपल्याला, की जी आपली जी पद्धती आहे, मग तुम्ही कुठेही घ्या ट्रीटमेंट किंवा कुठेही तुम्ही ओपिनियन घ्या, पण सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे. 100% एकाच डॉक्टरवर विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट, छोट्या-छोट्या आजारासाठी तुम्ही जे आज मॉडर्न मेडिसिन सारखी खाऊन-खाऊन जे शरीराला सवय लावली, ही कशी कमी करता येईल? याचबरोबर व्यायाम असेल, आहार आहे, विहार आहे, तुमचं पाणी तुम्ही किती पिता, रेस्ट कसा घेता किंवा तुमच्या डाएटमध्ये काय प्रकार आहेत, हे सगळं तुम्ही बघत-बघत जर थोडा स्टडी स्वतः जर केला, तर 100% आपण 70-80% तर आजार असेच वाचू शकतो आपण. यावर काम करणं गरजेचं आहे. यासाठी खूप पुस्तकं अवेलेबल आहेत. खूप आपल्या आजूबाजूला आयुर्वेदाचार्य असतील किंवा जे एक्सपर्ट लोकं आहेत, ह्यांचे सल्ले घ्या. परंतु जर आपण नॅचरल प्रोसेस जर आपण जर गेलो तर काय होईल की आपण आणि आपण जे करतो तेच आपली पुढची पिढी करणार आहे. मग ह्याच्यामुळे काय होईल की आज आपले जे आयुर्मान कमी झालंय, आज आपण रोज उठून दवाखान्यात जावं लागतंय कोणाला कोणाला घेऊन. आज प्रत्येकाचं बजेट आज जर पाहिलं, खाण्यापेक्षा जास्त मेडिकलवर खर्च होतोय. बरीच लोक ह्या मोठ्या मोठ्या आजाराने गरीब गरीब झाली श्रीमंतीची. तर हे सगळ्या गोष्टी आम्ही प्रॅक्टिकली बघतो. यासाठीच आपल्याला अजून वेळ गेलेली नाही. यासाठीच आपल्याला स्वतःवर काम करणं गरजेचं आहे. आणि जे काही आपल्या आज आपण बघतोय आजूबाजूला, म्हणजे आपल्याला कळतंय पण वळत नाही, असं झालंय सध्या की आयुर्वेद सगळ्याला मान्य आहे, परंतु थोडे पेशन्स ठेवून चांगल्या माणसाला शोधून काही आयुर्वेदिक औषधं आणि ह्या सगळ्या पथ्य जर आपण पाळली तर 101% मी सांगतो आज सुद्धा निसर्गात ताकद आहे की कुठल्याही लेवलचा कुठलाही आजार 100% बरा होऊ शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या podcast चॅनलवर आलात आणि आपल्या ऑडियन्सला थोडं गाईड केलं.
Thank you, thank you, thank you sir, thank you.
आणि नक्कीच ते लोक आजच्या एपिसोडमधून बरंचसं त्यांच्या लाईफमध्ये अंगीकृत करण्याचा प्रयत्न करतील
तोच विचार आहे, तोच आजचा उद्देश आहे आजच्या पॉडकास्टचा.
आणि त्याचा नक्कीच होईल.
नक्कीच. Thank you, thank you sir.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आपल्याला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल आपला जेवढा नंबर वाढेल तेवढं आम्ही ह्या चॅनलवर चांगले चांगले गेस्टना आणू शकतो. म्हणून ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जाणून घ्या आपल्या लोकांच्या गोष्टी आपल्या मराठीत, फक्त आणि फक्त आपल्या मराठी पॉडकास्टवर.